सर्व दर्शकांचं Samaj TV चॅनलवर मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. आज संपूर्ण भारत देशामध्ये भारताचा 76वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्या अनुषंगाने आज आपल्या Samaj TV चॅनलच्या स्टुडिओमध्ये भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पूर्वच्या माजी महिला सचिव, केंद्रीय शिक्षिका, उत्तम अशा प्रवचनकार, अत्यंत अभ्यासपूर्ण, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून जनजागृती केलेली आहे, अशा आदरणीय राजश्रीताई सरोदे उपस्थित आहेत. त्यांचं Samaj TV चॅनलच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. ताई जय भीम, जय भारत, जय संविधान.
जय भीम, जय
आज आपण संपूर्ण भारत देशामध्ये 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन मोठ्या हर्ष उल्हासामध्ये देशातील सर्व स्तरातील नागरिक संपन्न करत आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी अथक असं परिश्रम करून खऱ्या अर्थाने अभूतपूर्व असं महान योगदान दिलेलं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील महिलांना जे काही स्वातंत्र्य दिलेलं आहे याबद्दल आपण काय सांगू शकताल आमच्या Samaj TV चॅनलच्या दर्शकांना?
सर्व दर्शकांना सर्वप्रथम जय भीम. आज आपण 76वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. त्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेबांनी महिलांना सर्वार्थाने स्वतंत्र केलेले आहे, पण ती स्त्री अजूनही खरंच स्वतंत्र झाली की नाही हा पण प्रश्न आहे. बाबासाहेबांनी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सगळ्या दृष्टीने स्त्रियांना समाजापुढे आणलेलं आहे, ज्या कधीही पुढे आलेल्या नव्हत्या. एवढं मोठं त्यांनी स्त्रियांसाठी सामाजिक कार्य केलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील महिलांसाठी असे कोणते भरीव कार्य केले की जे आतापर्यंत भारताच्या इतिहासामध्ये बाबासाहेब आंबेडकरांसारखं कोणीच कार्य केलेलं नाही?
बाबासाहेबांनी महिलांना घरातनं बाहेर आणलं हे सर्वात मोठं बाबासाहेबांचं योगदान आहे. पूर्वी महिला कधीच घराचे उंबरा ओलांडून बाहेर गेलेली नव्हती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून महिलांसाठी वेगवेगळे स्वातंत्र्य आहेत. त्यामध्ये बाळंतपणासाठी रजा आहे, नंतर पुरुषांस इतकं समान वेतनाचा सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलेला आहे. परंतु आजची स्त्री खऱ्या अर्थाने स्वतंत्र नाही. आजही काही स्त्रिया उच्च पदावर, उच्च विद्याविभूषित आहेत, उच्च पदावर चांगल्या 5-5 6-6 आकडी पगार घेतात, परंतु जेव्हा निर्णयाची वेळ येते तेव्हा घरातील मोठ्या व्यक्तीला किंवा पतीला किंवा घरातील स्त्री मोठी तिची सासू असते त्यांनाच विचारून तिना निर्णय घ्यावे लागतात. याबद्दल काय म्हणताल तुम्ही?
ही सत्य परिस्थिती आहे.
जरी बाबासाहेबांनी स्त्रियांना स्वातंत्र्य दिलं असेल तरी कुटुंब प्रमुख म्हणून घरातील प्रमुख व्यक्ती किंवा त्या स्त्रीचा पती यांनाच कुटुंबात निर्णय घेण्याचा अधिकार आहे. अजूनही ती घरातनं बाहेर जाताना सुद्धा मी बाहेर जाते किंवा मी अमुक वाजता येईल अशा सर्व परवानग्या घेऊनच तिला घराच्या बाहेर पडावं लागतंय. जरी सर्वार्थाने बाबासाहेबांनी स्त्रीला स्वतंत्र केलं असलं तरी सुद्धा.
मी ताई तुम्हाला आणखी एक अतिशय महत्त्वपूर्ण या ठिकाणी एक प्रश्न विचारतो शेवटचा, की मनुस्मृती आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं यामध्ये तुम्हाला म्हणजे कशा प्रकारची या ठिकाणी साम्यता आढळते किंवा तुम्ही कोणाला झुकतं माप द्याल?
सर्वप्रथम संविधान सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रत्येक स्त्रीसाठी. मनुस्मृती म्हणजे स्त्रीचं शून्य अस्तित्व. संविधान म्हणजे खरी स्त्रीला मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे, प्रत्येक विभागात तिला मानाचं स्थान दिलेलं आहे. मनुस्मृती तिचं अस्तित्वच नव्हतं, गुलामाहून गुलाम होती ती.
म्हणजे स्त्रिया दलित त्यांना पशु समान वागणूक दिली जात होती
पशु समान वागणूक दिली जात, पशु नार ढोल गावात अशी तिची स्थिती होती. नुसतं तिला मारायचं बडवायचं, शयनेशु रंभा आणि कारेशु दासी अशी ती मनुस्मृतीमध्ये स्त्रीची अवस्था होती. पण संविधानाने तिला खऱ्या अर्थाने उच्च पदावर नेऊन ठेवले. पण त्या अधिकारांची प्रत्येक स्त्रीला आपल्या हक्क अधिकार कर्तव्यांची जाणीव झाल्याशिवाय तिला आपल्याला बाबासाहेबांनी स्वातंत्र्य दिले हे तिला समजणार नाही. त्यासाठी तिने बाबासाहेब वाचले पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे आणि सगळ्याची तिने माहिती करून घेतली पाहिजे आणि स्वतःला हीन समजता कामा नये.
त्या काळी आणि अगदी स्त्रियांची समाजात कुटुंबात काय स्थिती होती आणि म्हणूनच आज स्त्रीला गरज आहे ती शिक्षण देण्याचं, परिस्थितीचं भान देण्याचं, तिला तिच्या हक्क अधिकाराची जाणीव करून देण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि आमच्या Samaj TV चॅनलच्या दर्शकांना आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं किंवा आमच्या अनेक आमचे दर्शक आहेत त्यामध्ये महिला भगिनी जास्त पाहतायत, यांच्यासाठी काय संदेश द्याल?
बाबासाहेबांनी स्त्रीला मुक्त केलं, स्त्रीला स्वतंत्र केलं, पण त्या स्त्रीला स्वतःच्या हक्क अधिकार सगळे दिलेले आहेत, पण तिला स्वतःला ते माहिती आहे का? इथून पहिली सुरुवात आहे. तिने तिच्या हक्क आणि अधिकारांची पहिली माहिती करून घ्यावी आणि त्याचा वापर करावा. ती आता हीन नाहीये किंवा ती कुणाची गुलाम नाहीये, कुणाची दासी नाहीये, याचा तिने पहिल्यांदा स्वीकार केला पाहिजे. ती आता सर्वार्थाने स्वतंत्र आहे.
म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या एका ठराविक जातीच्या स्त्रियांसाठी काम केलेलं नाही, की या देशामध्ये असणाऱ्या जेवढ्या स्त्री समस्त वर्ग आहे त्यांच्यासाठी काम केलेलं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला महाड या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करून खऱ्या अर्थाने म्हणजे 1947च्याही अगोदर जवळजवळ सुमारे 20 वर्ष बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रीला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य केलेले आहे. परंतु आजची स्त्री खऱ्या अर्थाने जागृत नाही आणि त्यामुळे तिचे हक्क, अधिकार, कर्तव्य याची तिला जाणीव होत नाही आणि त्यामुळे आजच्या स्त्रीमध्ये खऱ्या अर्थाने भ्रमनिरास झालेला आहे आणि ती पाहिजे त्या प्रमाणामध्ये प्रगती करू शकत नाही. तर ताई, तुम्ही आज आमच्या समाज टीव्ही चॅनलच्या या स्टुडिओमध्ये आलात आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आमच्या समाज टीव्ही चॅनलच्या दर्शकांना खूप असा मौलिक संदेश दिला, याबद्दल समाज टीव्ही चॅनलच्या सर्व आमच्या या टीमकडून आपणाला खूप साऱ्या या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक मंगलकामना आणि तुम्हाला तुमचं सुद्धा मनपूर्वक आभार. जय भीम, जय संविधान, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.